मी नाईक साहेबांना विनंती करेल की त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व ग्रंथ उपासक, माझे कॉलेजमधील गुरुवर्य जोगळेकर सर, माझ्या साहित्य सेवेतील गुरुवर्य शेख सर, माझ्या समाज जीवनातील गुरुवर्य तांबोळी सर आणि या सर्वापलीकडे माझ्या संवेदनशील मनाचे गुरुवर्य आत्ता ज्या जोशी मॅडम होत्या त्या. मित्रांनो, पुस्तक लिहिताना आजचा विषय अगदी सोपा आहे. इथे बसलेला, समाजात वावरणारा, तुमच्या अवतीभोवती जगणारा प्रत्येक माणूस हा लेखक असतो. फक्त कागदावर व्यक्त होत नाही मित्रांनो. कविवर्य मंगेश पाडगावकर अलिबागला आले होते. साठावा वाढदिवस होता. त्यांचा मावस भाऊ दमो सुखटणकरांचा भाऊ माझा पक्षकार होता. फोन आला, तुम्ही घरी आहात का? मी थांबलो. ज्यांच्या साहित्यावर आम्ही आयुष्यभर प्रेम केलं, कवितांवर जीव ओवाळून टाकला, ते मंगेश पाडगावकर माझ्या अलिबागच्या घरात दारात उभे होते. येऊ का विचार. गप्पांच्या ओघात कळलं की तो त्यांचा साठावा वाढदिवस होता आणि षण्मुखानंदचा प्रोग्राम करायचा नाही म्हणून ते माझ्याकडे आले. यापेक्षा यापेक्षा परिस्पर्श काय पाहिजे. मी तर गडबडलो होतो. ताजपूरच्या जंगलात माझं एक छोटंसं घर होतं. त्या घरावर आलो, तिथून सूर्यास्त दाखवला. त्यांनी सहज पुन्हा गप्पांच्या ओघात, विलास तुला एक सांगू का, ओळख काही तासांची, विलास तुला एक सांगू का, मोर केशरांचे हा शब्द या सूर्यास्ताला बघून माझ्या मनात आला. त्याच वेळेला त्यांनी अनेक उलगडत नेली. पहिलं कवी संमेलन माझ्या आयुष्यातलं ते मी, मंगेश पाडगावकर आणि समोर तीनशे कोंबड्या. कारण एवढ्या मोठ्या माणसाला करायचं काय म्हणून एका पोल्ट्रीत त्याला वाकणे नावाचा माणूस अलिबागचा तुमचा विद्यार्थी होता, त्याची महान धरणावर त्याला सूर्यास्त दाखवला आणि पोल्ट्रीच्या शेडमध्ये आम्ही बसलो. हिशोबाची वही काढली आणि त्यांनी माझ्यावर कविता लिहिली.
इतकं सुंदर परिस्पर्श जर आपल्याला होत गेले तर तुमच्यातला लेखक जिवंत झाला नाही तरच नव्हे. सुदैवाने जे एस एल सारखं प्रांगण आम्हाला मिळालं, जिथे अ ना पेडणेकर होते, त्यांच्यासाठी आम्ही कॉलेज बंद पाडलं, हाताला जखम करून घेतली, त्यांच्या पिरियडना बसायचं नाही म्हणून काचा फोडून आम्ही पळालो. आर टी कुलकर्णींसारखा एक महान प्रिन्सिपल आम्हाला लाभला, त्यांनी प्रेमाने पाठीवरनं हात फिरवला आणि तेव्हा त्यांनी शिक्षणाचं महत्व सांगितलं. त्यावेळेला आम्हाला युनिव्हर्सिटीत मानांकन मिळालं. नंतर कळलं की अ ना पेडणेकर गोर्कीच्या आईचे युद्ध आणि शांतीचे, वॉर अँड पीसचे जनक होते. एव्ही कुलकर्णी इथेच बाजूला राहायचे, याच वाचनालयात मिटिंग व्हायच्या. हे सगळे परिस्पर्श आम्हाला लागत गेले. मोघे सर होते, सौ मोघे होत्या. आणि मग आम्ही डोकावत गेलो. पन्नासाव्या वर्षाकडे झुकत होतो, व्यवसाय वाढत होता, अनेक लेखक पुढे मिळत गेले. मधल्या काळात अलिबागेत साहित्य संमेलन घेतलं, कोकण मराठी साहित्य संमेलन. श्रीना पेंडसे आले होते, त्यांना घेऊन इथल्या अलिबागच्या जवळ असलेल्या आक्षी पुलाजवळच्या भारतातल्या नव्हे जगातल्या मराठी भाषेतल्या पहिल्या शिलालेखाचं अनावरण आम्ही केलं. कारण तो गटारात पडला होता, त्या दिवशी आम्ही तो उभा केला. आणि मग कळलं की या क्षेत्रात कुठेतरी आपली नाळ जुळली. पण ते कळायला वयाची पन्नाशी यावी लागली. पन्नासावा वाढदिवस कसा साजरा करायचा असा विचार असताना, एक महिना जवळ आलेला असताना म्हटलं काहीतरी खरडूया, आपल्या आयुष्यातल्या आठवणी लिहूया. आठ दिवसात एक लिखाण तयार झालं. नेहमी सांगितल्याप्रमाणे पत्नीने ते वाचलं, नाक मुरडलं, पण पतीचा हट्ट हे काहीतरी आपण प्रकाशित करूया आणि प्रकाशित करायचं तर भव्य दिव्य केलं पाहिजे शैलाताई. म्हणून पुण्यातला सगळ्यात मोठा प्रकाशक विचारला. इथेच लायब्ररीत आलो, याच वास्तूत आलो. त्यांनी सांगितलं बिर्जे, अजित बिर्जे होते. अजित बिर्जे सांगितलं दिलीपराज प्रकाशनकडे जा. दिलीपराज प्रकाशनकडे गेलो, त्यांनी सांगितलं आम्हाला हस्तलिखित लागतं. मी तर डीटीपी करूनच नेलं होतं. त्यांनी सांगितलं तीन वर्ष लागतील. मगाशी अनुभव सांगितला, बोललो मला एक महिन्यात पाहिजे. राजीव बर्वेने सांगितलं मला आधी मंडळाकडे पाठवायला लागेल. आठव्या दिवशी फोन आला की ए प्लस मिळालेला आहे संपादकीय मंडळाने, फक्त एक अडचण आहे, नाव बदला, निगेटिव्ह नाव नाही चालणार. माझ्या पुस्तकाचं नाव होतं, माझ्या जीवनाशी निगडीत होतं, एक ना कड. मी सांगितलं मी प्रकाशक होतो. पुस्तक प्रकाशित झालं. लोकसभेचे अध्यक्ष दिवंगत नुकतेच झालेले मनोहर जोशी सरांनी ते प्रकाशित केलं.
पुस्तकाला लागोपाठ सहा साहित्य पुरस्कार मिळाले. हा विजय होता लिखाणाचा नव्हे, तर एखाद्या सामान्य मुलांनी स्वतःच्या आयुष्यातले अनुभव प्रामाणिकपणे खरडल्याचा. मी तहसीलदाराचा मुलगा होतो. आज तलाठ्याकडे बंगला गाडी असते. माझे वडील डोंगर दऱ्यांमध्ये सायकल चालवत दप्तर घेऊन सोळा सोळा किलोमीटर केळशी पालघर इथे लेवी वसूल करायला जायचे तहसीलदार असताना. माझ्या पायाला जखम झाली होती. डबल सीट भिंगरोळीला तीन किलोमीटर कोकणातला ज्याला गडचिरोली म्हणतात त्या मंडणगडचे तहसीलदार होते. सायकलवरनं डोंगरावरनं ते डबल सीट घेऊन जायचे. असं खडतर जीवन आम्ही बघितलं. मराठी शाळेमध्ये जायचं तर एक ते चार वर्ग एकाच वर्गात भरायचे. वरती गळके चक्कर होतं, बंद पडलेलं इंग्रज काळातलं जेल, त्याच्या एका खोलीत आम्ही वर्षातून एकदाच शाळा भरायची. जिल्हा परिषदेचं इन्स्पेक्शन असेल तेव्हा तीन दिवस अगोदर चार धडे पाठ करून घेतलेले असायचे, दोन पाढे पाठ करून घेतलेले असायचे, आम्ही पास व्हायचो. वडिलांना जाणवलं की आपण इथे शिक्षा म्हणून आलेलो नाही, तर आपली प्रामाणिकपणा, आपण आयुष्यभर जी लाच घेतली नाही आणि लाच दिली नाही म्हणूनही शासनाने आपल्याला पदवी बहाल केले. या अडगळीच्या ठिकाणी सांगितले इथे आपण शिक्षण कार्य सुरू केलं पाहिजे. बहीण फर्ग्युसन कॉलेजला गोल्ड मेडलिस्ट होती, तिला गावाला आणलं. दुसरी बहीण रेवदंडा शाळेत होती, तिला मंडणगडमध्ये आणलं, तिथे शाळा चालू केली. पहिल्या तीन वर्ष दहावीचे निकाल शंभर टक्के लागले. आज मंडणगडला ते आंबेडकर हायस्कूल प्रसिद्ध आहे. त्या शाळेत आम्ही सर्व कुटुंबीय शिकलो. हे खडतर आयुष्य बघत होतो. आजचा पेपर उद्या वाचायचा, कधीतरी मुंबई गाडीने तो पेपर आला तर लोकसत्ता हातात मिळायचा. आणि मग अचानक एकोणीसशे सत्याहत्तर साली आम्ही अलिबागेत आलो. सत्ता आता समोर सगळे साक्षीदार असलेले आर के घरत आहेत. माझे काका डी आर नायकांचे ते खास मित्र होते. अलिबाग म्हणजे आम्हाला मोठी पुण्यनगरी वाटायची, कारण शहर कधी आयुष्यात बघितलंच नव्हतं. मे महिन्यात करवंदाच्या जाळ्यांमध्ये शिरायचं, करवंदी खायची, विटी दांडू करायचा, सायकलच्या ट्यूबचं रबर ट्यूबच्या रबरचे बॉल करायचे, आबाधुबी खेळायची. आईला काळजी नसायची. आई गावात कीर्तन करायची, भजनं करायची, महिला मंडळ चालवायची, महिला उद्योग चालवायची आणि फक्त एकच छंद होता, पुस्तकांवर पुस्तकं वाचायची. तेवढेच बालसंस्कार होते. आम्हाला फक्त घरात एक महत्वाचा एक गडू ठेवला होता. गडू म्हणजे तांब्याचं भांड असतं ज्याच्यात पैसे साठवतात म्हातारी लोक. कधीतरी विचारत होता, हा गडू इतका जपून का ठेवलायस? तेव्हा तिने सांगितलं, माझ्या आयुष्यातलं हे पहिलं आणि शेवटचं बक्षीस आहे.
कोणी दिलं तर महर्षी कर्वेंच्या हस्ते बक्षीस मला मिळालंय आणि गिरगावच्या त्या शाळेची ती प्रमुख विद्यार्थी होती. तहसीलदारची बायको म्हणून कधी मान नव्हता. काढण्याने पाणी काढायची, फुलं काढण्यात घेऊन यायची, त्याच्या वेण्या करायची, गावातल्या स्त्रियांना वाटायची, कुणबी समाजात असायची, त्यांच्या शेळ्या पाळायची. आम्ही कुणबी लोकांच्या शेळ्या पाळायचो, नाचणीची रोपं लावायचो. नाचणीच्या रोपाला टोकणी म्हणतात, टाचणी म्हणतात. आम्ही ती माती काढायला जायचो. नाचणी रोपं टाकली की दोन दिवसांनी ताट उभी राहायची. आईला विचारत हे कसं काय, आई म्हणायची ही मातीची ताकद आहे. गावात अंधश्रद्धा होती, अंगात यायचं, तोच अंगात येणारा काशा तमाशा करायचा. तमाशा म्हणजे शिमग्याला भैरीच्या समोर नृत्य व्हायचं आणि आम्ही ते संपूर्ण अंधश्रद्धा बघायचो. ज्याला करणी केली म्हणतात ते खिळे बाहेर काढायचे. गावात खऱ्या अर्थाने प्रामाणिकपणा होता. गावात बारा बलुतेदार होते. गावात रस्ता नव्हता, साकव होतं. लोक मेली तर नदीच्या किनारी जाळली जायची. गावात दवाखाना नव्हता. आणि या अशा सर्व बालपणाच्या आठवणी घेऊन आम्ही वाढत होतो आणि त्या आठवणी तिथे खरडल्या, ते झालं अनुभव पत्र. लोकांना ते रुचलं आणि मग लक्षात आलं की मला फक्त छंद एकच आहे, माणसं वाचायचा छंद आहे. माझ्याकडे जे पक्षकार येतात त्या प्रत्येक पक्षकाराची एक एक कादंबरी होऊ शकते, कारण मी त्या पक्षकाराची संवाद साधतो. हे संवाद साधणं महत्वाचं असतं, हे व्यक्त होणं महत्वाचं असतं. आणि पन्नासाव्या वर्षी अचानक लेखक झालो. आज माझी दहावी कादंबरी प्रसिद्ध होते आणि आजचा दिन इतका महत्वाचा आहे की गेल्या दोन वर्षापूर्वी साहित्य अकादमीतर्फे, भारत सरकारतर्फे कच्छच्या रणामध्ये कोकण किनाऱ्यावरच्या साहित्यावर परिसंवादात भाषण बोलायला गेलो होतो आणि मी माझी आणि गारंबीच्या बापूची गाव कसं चांगलं या पुस्तकाची आणि गारंबीच्या बापूची तुलना केली की प्रादेशिक भौगोलिक रचना लेखकाच्या तोंडातून कशी उद्भवते. विषय अतिशय कठीण होता आणि मराठीतून तो सांगायचा होता आणि समोरच्यांना मराठी कळत नव्हतं. मग नाईलाजास्तव मला माझ्या मोडक्या तोडक्या हिंदीतून सांगावं लागलं. विषय इतका रंगत गेला की दुसऱ्या दिवशी समारोपाला दीड तास मला देण्यात आला की पुढचं तुम्ही श्रीना पेंडसेंवर बोला. ही मराठी भाषेची ताकद आहे. तुम्हाला फक्त व्यक्त होता आलं पाहिजे, पेपरावर लिहिता आलं पाहिजे. म्हणून मंगेश पाडगावकरांनी माझ्यावर जी कविता लिहिली त्या चार ओळी त्या होत्या की कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, कोऱ्या कोऱ्या कागदावर असलं जरी छापलं, कागदावर आल्याखेरीज गाणं नसता.
झुळझुळणाऱ्या झळ्याला मनापासून त्याल द्या, मुका घ्यायला फूल आलं त्याला आपले गाल द्या. आजही ती कविता माझ्या पुस्तकात आहे, माझ्या वहीत आहे, मी ती जपून ठेवली. माझ्यासाठी ती गीता आहे. पुढच्या बोलगाणी या संग्रहात त्यांची ती कविता प्रसिद्ध झाली, पण पहिली प्रसवली माझ्या घरात. कितीतरी प्रसंग आहेत. अरुण म्हात्रे आहेत, इथले ठाकूर आहेत, ज्यांनी बीजा अंकुरे अंकुरे लिहिलं ते आहेत. मग अशी नावं घेतली ते अनेक साहित्यिक आहेत. अलिबागकरांनी अनेक साहित्यिक बदलले. आजचा दिवस एवढा महत्वाचा आहे की माझी नववी आणि दहावी कादंबरीचा I S B N number आज आलाय. माझी नववी कादंबरी येते ती एका महिलेच्या, झगडणाऱ्या महिलेच्या जीवनपटावरची आहे. माझ्या कादंबऱ्या या अनुभव कथावर अवलंबून आहेत. मी ती माणसं.